नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला नवीन फूट येण्यासाठी आणि अशी गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी आपण गुलाबाला वर काय काम करावे हे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, ह्याची मी पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. म्हणजे आपल्या गुलाब जर वाढत नसेल आणि गुलाबाला नवीन फूट येत नसेल, त्याची कसलीच वाढ होत नसेल तर काय काय केल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होते हे मी सांगणार आहे. हे पहा, हा माझा गुलाब आत्ता मी दाखवलेला तोच हा माझा गुलाब. हा पहा, हा मागील महिन्यात हा असा होता आणि त्याला असे पिवळे पाने झालेली होती, त्याची वाढ खुंटलेली होती आणि आता पहा तो किती छान झालेला आहे. तर हे असे होण्यासाठी काय केअर करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. गुलाबामधील केर कचरा काही झाला असेल, गवत काही झाले असेल तर गुलाबाचे काढून टाका व त्याची खुरपणी करा. आणि आपल्या गुलाबाच्या मातीत जर फंगस झाला असेल तर असे होते. यासाठी आपल्या गुलाबाच्या कुंडीतील माती चांगली वाळू द्या. त्याची खुरपणी करून माती चांगली वाळली तर मातीतील फंगस कमी होतो. आणि आपल्या मातीत कॅल्शियमची कमतरता असेल तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपल्या मातीतील कॅल्शियमचे प्रमाण कमी झालेले असते आणि ते वाढवण्यासाठी आपल्याला हा चॉक घ्यायचा आहे आणि तो बारीक करून तो आपल्या कुंडीत टाकायचा आहे. म्हणजे त्याची कॅल्शियमची कमतरता कमी झाली असेल तर ती कॅल्शियम वाढते आणि आपली गुलाबाची वाढ चांगली होते. यासाठी आपण आपल्या गुलाबाला कॅल्शियम देणे पण फार गरजेचे असते आणि आपल्या गुलाबाला आयर्न पण देणे फार गरजेचे असते, कारण आपल्या गुलाबाच्या मातीची pH level जर खराब झाली असेल तर पण असे होऊ शकते. यासाठी आपण आपल्या गुलाबाच्या मातीत आयर्न देणे फार गरजेचे असते. आयर्न देण्यासाठी आपण गंजलेले खिळे किंवा कोणताही लोखंडाचा तुकडा तो आपण आपल्या गुलाबाच्या मातीत खोवून ठेवा, म्हणजे आयर्नची कमतरता झाली असेल तर ती पण ठीक होईल आणि आपल्या गुलाबाची वाढ चांगली होण्यास सुरुवात होईल. हे असे केल्याच्या नंतर एक 8 दिवसातच आपल्या गुलाबाला नवीन नवीन फूट येण्यास सुरुवात होते आणि त्याबरोबरच आपण आपल्या गुलाबाला ॲसिडिक माती करण्यासाठी चहापत्ती, यूज केलेली चहापत्ती ते पण टाकणार आहोत. हे पहा, ही स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली ही चहापत्ती आहे, ही यूज केलेली चहापत्ती आहे. ही यूज केलेली चहापत्ती टाकली तर त्याच्यात नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते आणि आपल्या गुलाबाला नायट्रोजनचे प्रमाण मिळाले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होते. यासाठी ही आपल्याला करणे फार गरजेचे असते. एक वेळेस आपण हे करून नक्कीच पहा आणि जर केले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि नंतर 10 दिवसांनी आणखीन एक पदार्थ आपण टाकणार आहोत. हे पहा, हे आहे NPK 19-19, nitrogen, potassium आणि फॉस्फरस हे तिन्ही घटक ह्याच्यात असतात. आणि हे आहे एप्सम सॉल्ट, हे पण आपल्या झाडांसाठी चांगले असते. हे आपण आता एक 10 दिवसानंतर हे टाकणार आहोत, कारण पहिले टाकल्याच्या नंतर 10 दिवसांनी हे आपण लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून आपल्या कुंडीला देणार आहोत. हे दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल, त्याला नवीन फूट येण्यास सुरू होईल. आणि याचीच आपण फवारणी करायची. ती फवारणी कशी करायची ते मी पुढे दाखवत आहे. हे पहा, हे ह्या बॉटलमध्ये घेऊन पाणी मिक्स करा, एक हिस्सा पाणी आणि तेवढ्याच पाण्या एवढे 1 लिटर ते लिक्विड फॉर्ममधील मिश्रण घ्या आणि त्याची फवारणी आपण आपल्या गुलाबाच्या फांद्या, पाने पूर्ण फवारून घ्या, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल. आणि ही फवारणी करते वेळेस आपण जास्त उन्हात करायची नाही, सकाळी सकाळी करायची, संध्याकाळी पण करायची नाही. कारण सकाळी सकाळी जर आपण याची फवारणी केली तर दिवसभरात याच्या पाने कोरडे होतील, पाण्यावर काहीच पाणी राहणार नाही आणि आपल्या पानाला फंगस लागणार नाही. यासाठी 10 ते 11च्या दरम्यान आपण याची फवारणी करून घ्या. आणि नंतर 10 दिवसांनी हे पहा, हा माझा गुलाब 20 दिवसांनी हे असा फुटलेला आहे. तोच गुलाब आहे ज्या गुलाबाची वाढ होत नव्हती. हे पहा, हे 20 दिवसाचे अपडेट आहे आणि हे 20 दिवसांनी असे झालेले आहे. आणि नंतर 10 दिवसांनी आपण हे लिक्विड फॉर्ममधील फर्टिलायझर दिल्यानंतर आणि फवारणी केल्याच्या नंतर 10 दिवसांनी आणखीन एक आपल्या गुलाबावर काम करायचे आहे. हे मी पूर्ण एका महिन्याची डिटेल सांगितलेली आहे, जेणेकरून आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल आणि चांगली फुले येतील. हे पहा, ही आहे तुरटी. ही तुरटी पण आपण आपल्या गुलाबाला द्यायची. ही तुरटीचा तुकडा आपण आपल्या गुलाबाला दोन प्रकारे देऊ शकतो. एक तर अशीच मातीत खोवून टाका किंवा लिक्विड फॉर्ममध्ये पण देऊ शकतो. एक ग्लास पाण्यात एक छोटीशी बुकटी करून जर आपण टाकली तर तशी पण आपण लिक्विड तुरटी देऊ शकतो. आणि हे पहा, तुरटी दिल्याच्या नंतर आणखीन एक द्यायचे आहे. ते काय द्यायचे आहे ते पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे आहे मिक्स केलेले केळी, वाळलेल्या केळीची साल, कांद्याचा पाचोळा. ह्याचा मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तो पण आपण पाहू शकतो. कारण हे दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची फुले मोठी मोठी होतात, भरपूर फुले येतात आणि वाढ पण चांगली होती. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तुला मी सांगते.